आज आपण एका अशा खेळाडूबद्दल बोलणार आहोत की ज्याचा स्टॅटिस्टिक्स जर तुम्ही पाहिलं ना तर तो मोठा तुम्हाला मुळीच वाटणार नाही. पण मोठेपण खेळाडूचं हे फक्त त्याच्या स्टॅटिस्टिक्समध्ये नसतं. ह्या खेळाडूने अनेक पिढ्या घडवल्या, पिढ्या, अनेकांवर संस्कार केले. गावस्कर, वेंगसरकर, संजय मांजरेकर, सचिन तेंडुलकर पासून थेट रोहित शर्मा आणि पृथ्वी शॉ पर्यंत. आणि ही मंडळी आजही त्यांचं ऋण मानतात. कोण असेल हा खेळाडू? मी आज एका अशा क्रिकेटपटूबद्दल तुम्हाला सांगणार आहे ना की ज्याचा सेन्स ऑफ ह्युमर ग्रेट होता. म्हणजे क्रिकेटपटूंमधला पु ल देशपांडे असंच मी त्याचं वर्णन करतो. तो ज्याच्यावर विनोद करायचा तो माणूस सुद्धा हसायचा. म्हणजे त्या माणसाकडे आम्ही गेलोय, एक मस्त मैफिल जमलेली आहे आणि आनंद घेऊन आलेलो नाही असं कधीच घडलेलं नाही. तो समोर असला की 3 ते 4 मिनिटात पुढच्या याच्यामध्ये एक विनोद व्हायचाच व्हायचा आणि आम्ही मनमुराद हसायचो. कोण होता तो क्रिकेटपटू? त्याचं नाव होतं वासू परांजपे. नमस्कार मित्रांनो, मी Dwarkanath Sanzgiri, cricket with Dwarkanath Sanzgiri ह्या पॉडकास्ट शोमध्ये आपलं स्वागत करतो. हा जो कार्यक्रम आहे ह्या कार्यक्रमात मी मराठी क्रिकेटपटूंबद्दल बोलणार आहे. आता तुम्ही विचाराल की मराठीच का, तर भारतामध्ये क्रिकेट जरी ब्रिटिशांनी
Sample complete. Ready to continue?